आता या ठिकाणी आपल्याला भावी कालखंडामध्ये आपल्या चुका दुरुस्त करून नव्यानं वाटचाल करायची. हे नव्यानं वाटचाल करत असताना मागच्या आठवड्यामध्ये जे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक झाली, त्या बैठकीला UB Patil sir होते, आम्ही सगळेच उपस्थित होतो. सरकार नव्यानं आलं तरी, सरकार नवीन आलं तरी सरकारला अजून वाटत नाही की आम्ही सरकारमध्ये कसे आलो. जसं आपला पराभव कसा झाला या धक्क्यातून आपण सावरलं गेलो नाही, तसं आपलं सरकार कसं आलं या धक्क्यातून सरकारी पक्ष सुद्धा सावरला नाही. त्यांना वाटतं एवढं बहुमत कसं काय मिळालं आम्हाला. अचानक इतक्या मोठ्या संख्येनं ते निवडून आले, त्यातलं त्यांना आश्चर्य वाटायला लागलं, त्यांना अपेक्षाच नव्हती. त्यामुळे दोन्ही बाजू आपल्याला दिसतं. अपयशांना आपणही हे वाटलं की अरे आपण कसं हरलो, आणि त्यांना वाटतं की आपण कसे काय जिंकलो. काय की सगळ्याच निवडणुका येतील, विकास सोसायटीच्या निवडणुका, मार्केट कमिटींच्या निवडणुका, शेतकी संघांच्या निवडणुका, या 2 वर्षामध्ये या सगळ्या निवडणुका होणार आहे. नगरपालिकेच्या निवडणुका, जिल्हा परिषदच्या निवडणुका, ज्या कोर्टाच्या आदेशानं थांबले, कधी ना कधी तर निर्णय कोर्टाचा होणारच आहे. मग युद्ध होणार आहे माहिती आहे, पण तयारी करून ठेवा ना आधीपासून. नुसती तयारी करून भागणार नाही आता. आता युद्ध सामुग्रीची तयारी करावी लागेल. विधानसभेच्या निवडणुका तुम्ही पाहिल्या, सामग्री जेव्हा मोठ्या प्रमाणावर असते तेव्हा जोश येतो, उत्साह येतो. त्यामुळे आता पूर्वीसारख्या निवडणुका नाही आहेत. अस्त्र शस्त्र नियंत्रण वयादी सगळ्यांचे आता निवडणुका लढवायच्या आणि जिंकून तर यायचं. आजपर्यंतची परंपरा आहे मतदारसंघामध्ये आपण आपल्या माणसांना निवडून आणण्याची. विरोधी पक्षाची भूमिका मी पार पाडलेली आहे 40-50 वर्ष. माझा पिंड विरोधी पक्षाचा, सत्तेमध्ये क्वचित आलो असेल, पण आंदोलनात सुद्धा ते मागे राहिलो नाही. कधी असं मला जेलमध्ये टाकलं तर कसं काय, मला जाऊन टाकलं, भीती बाळगली नाही. आणि तो आहे ना, जामीन सोडवायला आम्ही बसलो नाही. ते तुम्ही काही गुन्हा करताय, बलात्कार करताय, काही करताय याच्यासाठी नाही. आंदोलनासाठी तुम्हाला तुरुंगवास होत असेल तर राजकारणामध्ये तो प्लस पॉईंट आहे. राजकीय गुन्हे कुणावर किती आहे हे त्याचा प्लस पॉईंट आहे. नाही तर तुम लढो हम कपडे संभालते, तुम्ही जा ना मोर्चाला, आम्ही घरी बसतो. आणि मग तिकिटाच्या वेळेस मी पहिला नंबरला येतो.